Hey Hardik, your team is here.
Let's party. Hyundai Exter. Think outside, think Exter.
हातकणंगले लोकसभा संयोजकपदी महाराष्ट्र वडार समाजाचे नेते आणि इचलकरंजीचे माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार यांची निवड करण्यात आली आहे. लोकसभेचे पडघम वाजल्याने पक्ष पातळीवर प्रचार यंत्रणा सुरू झाल्या आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी आघाडीवर असल्याचे गत दोन निवडणुकीत दिसून आले आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या लोकसभा मतदारसंघात असावा अशी भाजप कार्यकर्त्यांची इच्छा आहे. हातकणंगले लोकसभा उमेदवार अद्याप जाहीर झालेला नाही, मात्र भारतीय जनता पार्टीने प्रचार यंत्रणा सज्ज ठेवली आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून संयोजक म्हणून तानाजी पोवार यांची निवड करण्यात आली आहे. तानाजी पोवार आठ वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे काम करतात. गत पंधरा वर्षापासून ते आमदार सुरेश हाळवणकर यांचे निकटवर्ती आहेत. इचलकरंजी नगरपालिका निवडणुकीत तानाजी पोवार यांनी चांगली कामगिरी बजावली होती. त्यामुळेच माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी तानाजी पोवार यांना तीन वर्षे उपनगराध्यक्षपदी विराजमान केले होते. तानाजी पोवार यांच्या कामाचा विचार करून त्यांना भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडीचे प्रदेश अध्यक्ष राहुल केंद्रे यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे संयोजक म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली आहे. याबाबत तानाजी पोवार यांच्याकडे अधिक माहिती विचारली असता त्यांनी माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी दोन हजार चौदाला राजू शेट्टी यांना निवडून आणण्यासाठी अथक परिश्रम घेतले होते. शेट्टी यांच्या विजयाचे शिल्पकार हाळवणकर ठरले. त्याचबरोबर दोन हजार एकोणीसला धैर्यशील माने यांना खासदार करण्यासाठी हाळवणकर यांनी मोठी कामगिरी बजावली. आता हाळवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप पुरस्कृत उमेदवार निवडून आणण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचेही पोवार यांनी सांगितले.